ग्रॅव्हिटी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री मिहिर कुलकर्णीचे वडील कुलकर्णी साहेब, मंचावर उपस्थित बलेगावचे सरपंच श्री सूर्यवंशी आणि इथे उपस्थित बलेगावचे आणि या ट्रस्टचे इथे या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी श्री मिहिर कुलकर्णी आणि शंकर महाराज मठांचे सर्व येण्याची आणि दर्शनाची संधी आपल्यामुळे मला मिळाली. आम्ही आपले अत्यंत आभारी आहोत. खरं श्री मिहिर कुलकर्णी यांचे जे सामाजिक कार्य आहे की त्यांचे जे मूळ गाव आहे छत्रपती संभाजीनगर येथे, त्या गावाला भरपूर प्रमाणे त्यांनी सामाजिक कार्य करत आहे. त्या गावची नाता आतापर्यंत त्यांनी अत्यंत चांगल्या रीत्याने ठेवलेली आहे. ते आता मला म्हणत होते स्कूल त्यांनी रिनोव्हेट करून दिले, त्या स्कूलला कम्प्युटर टीचर येते, आता ॲम्ब्युलन्स झाला, तिथे काही ड्रिप इरिगेशनची फॅसिलिटी त्यांनी यापूर्वी केलेली आहे. अशा प्रकारचे सामाजिक कार्य ते गावाची डेव्हलपमेंटची दृष्टिकोनातून जे त्यांनी करत आहे आणि आज विशेष करून आरोग्य योग्य राहावी यासाठी जे ॲम्ब्युलन्स त्यांनी डोनेट केलेली आहे, मी आपल्या सर्वांचे वतीने, आमचे वतीने श्री मिहिर कुलकर्णी आणि Gravity Foundation, Gravity Group of Companies याचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि खरं मी आमचे पण एक संभाजीनगरचे खास संबंध आहे. मी तिथे SP पण होतो, IG पण होतो, CP पण होतो आणि पडेगावचे परिसरात भरपूर वेळा जायची वेळ पण आलेली आहे. आणि त्या अशा प्रकारचे भागात आज पुण्याला इतके मोठे व्यावसायिक होऊन पण त्या गावाला त्यांचे विशेष लक्ष आहे. खरं त्या गावाच्या वतीने आम्ही विशेष आपले अभिनंदन करतो. आज इथे श्री शंकर महाराज मठांचे एक नवीन वेबसाईटचे उद्घाटन झाले, त्यांचे पण आम्ही पूर्ण ट्रस्टीजचे अभिनंदन करतो. अशा प्रकारचे टेक्नॉलॉजीचे वापर ज्याच्यामुळे येणारे भाविकांचे बुकिंगचे सोयीसुविधा, माहिती सर्व टेक्नॉलॉजीच्या आधारावर त्यांना योग्य वेळी भेटतील, ही पण अत्यंत अभिनंदनीय कार्य आहे. मी एकदा परत आमचे वतीने आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. ट्रस्टीजला, अध्यक्ष शंकर महाराज मठांचे अध्यक्ष श्री कुलकर्णी, श्री मिहिर कुलकर्णी, त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक आणि आपले सर्वांच्या परत एकदा हार्दिक अभिनंदन. आणि अशाच प्रकारचे ग्रॅव्हिटी ग्रुप त्या गावाशी आणि नंतर अशा प्रकारचे समाज कार्य आणि वेगवेगळ्या ठिकाणी विकासचे कार्यामध्ये ते भक्कमपणे उभे राहतील अशी आम्हाला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंकर महाराज मठला मी आलो. श्री मिहिर कुलकर्णी ग्रॅव्हिटी ग्रुपचे त्यांनी इथे आम्हाला आज आमंत्रित केले होते. त्यांचे हस्ते बाल्हेगाव छत्रपती संभाजीनगर येथे ज्यांचे मूळ गाव आहे त्याच्यासाठी त्यांनी आज ॲम्ब्युलन्स डोनेट केलेली आहे. अत्यंत चांगली उपक्रम आहे. मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कारण याचे पूर्वी पण त्यांनी त्यांच्या गावात ड्रिप इरिगेशन असतील, स्कूल असतील, तिथे स्कूलला कम्प्युटर टीचर संभाजीनगरवरून तिथे जातात. अशा प्रकारचे ते गावाला विकासासाठी, शिक्षणसाठी, ड्रिप इरिगेशनसाठी अशा प्रकारचे जे ते वेगवेगळे उपक्रम करत आहे, अत्यंत अभिनंदनीय आहे आणि अशाच प्रकार त्यांचे सामाजिक कार्य चालत राहतील अशी अपेक्षा आणि मला विश्वास आहे. आज याच निमित्ताने मला शंकर महाराज मठला येण्याची संधी मिळाली, मला आज दर्शन करायची संधी मिळाली, त्यासाठी मी त्यांचे आणि पूर्ण ट्रस्टीजला पण धन्यवाद देतो.
पुणे येथे ग्रॅव्हिटी ग्रुपचे चेअरमन मिहिरजी कुलकर्णी साहेब, पुणे येथील CP साहेब अमितेश कुमार साहेब यांच्या हस्ते बाल्हेगाव येथे एक नवीन ॲम्ब्युलन्स दान दिले आमच्या परिसरासाठी. आमचा दुर्गम भाग संभाजीनगर औरंगाबादपासून 50-55 किलोमीटर असलेला तालुक्यातील जिल्ह्यातील शेवटचं गाव, अशा या गावासाठी मिहिरजी कुलकर्णी साहेब यांनी ॲम्ब्युलन्स दिली, त्याबद्दल त्यांचे गावातर्फे व परिसरातर्फे मी पांडुरंग सूर्यवंशी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. जय हिंद.